धनश्री, प्रेमामध्ये वेड्या झालेल्या मुलांना तू काय सल्ला देशील?
मित्रांनो, ती येते, चार दिवस खेळवते, भविष्याचे स्वप्न दाखवते आणि आयुष्याची माती करून निघून जाते. ती सोडून गेल्यावर मुलांच्या डोक्यात राहतात त्या फक्त तिच्या आठवणी. डोळ्यातलं पाणी नवीन स्वप्न बघून देत नाही. तुटलेल्या मनाचं काहीतरी करता येईल, पण मेलेल्या मनाचं ह्या जगात काही इलाजही नाही. मुलीला तिचं पहिलं, दुसरं, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंतच तिला तिचं खरं प्रेम भेटतच राहतं. पण मुलाला त्याचं पहिलं आणि शेवटचं प्रेम हे नेहमी एकच असतं. पण एकच लक्षात ठेवा, मुलाच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व मुली सारख्या नसतात. मुलांचं चुकतं ते खरं प्रेम चुकीच्या मुलींवर करतात. मुलांना शेवटी एकच सांगते, तुम्ही जिच्यावर प्रेम करता ना तिच्या पाठी आयुष्यभर पळण्यापेक्षा जी तुमच्यावर प्रेम करेल ना तिच्यासोबत आयुष्य घालवा आणि बघा खरं प्रेम तुमचं आयुष्य किती सुंदर बनवून टाकेल.